गेली 2-3 महिन्यापासून आहे ना कामाचं प्रेशर पण वाढलेलं होतं, कारण सतत लाडूमध्ये मी बिझी असायची, त्यामुळे मग माझ्या स्वतःकडे लक्ष द्यायला मला इतका वेळ मिळाला नाही.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आवरलं? झाली का तयारी?
आवरलं आवरलं सावरलं, बसली आता.
हां.
गावात जायचंय साड्या बघायला. जाईल आता 5-1 मिनिटात. 1:30 वाजलाय ना.
हां
बाहेर मस्त ऊन पडलंय आज.
हां, मग ऋतू, तू आणि मामी तुम्ही तिघी चालल्या ना?
हा हा, येते का तू पण?
नको नको, घरात लाडू बनवायचे, लाडू करायचे मला, या जाऊन तुम्ही.
हा ना, नाहीतर मग तू पण आली असती.
नाही ना, लाडूचं थोडंसं लोड जास्त आहे ना, परत मग 2-3 दिवस तुमच्या घरी यावं लागेल मला, मग तेव्हा परत जमणार नाही.
हम्म. हा हा, मग आता तेच, आता गावात किती वेळ लागतो काय माहितीच, मनासारखी साडी भेटली पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, चल मग जा तू.
<laughs> हा,
मग कपडे वगैरे तुझे तिकडेच आहे सर्व, इकडं काही नाही आणलं ना?
इकडं असं पण गाऊनच घेऊन आली होती ना, इकडं काही नाही.
हां ठीक आहे, लागले तर मग सांगते मी, पाठवेल.
हा, चालेल चालेल.
ठीक आहे. हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सकाळचे 12 वाजत आलेले, दुपार झाली आता.
हम्म.
आमचं जेवण झालं, स्वयंपाक झाला आणि त्यानंतर आता पूजा चालली आहे मार्केटमध्ये शॉपिंग करायला. महालक्ष्मींना साड्या घ्यायच्या आहे आणि मी व्हिडिओ एडिट करत होते. पूजाची जागा मी घेतलेली आहे <laughs> इथे बसल्या बसल्या. आणि केसांना रात्री तेल लावलं होतं, त्यामुळे केस असे चिपचिप दिसत आहे. तेल लावल्यानंतर मी एक दिवस तसंच ठेवते केसांना तेल, नंतर धुवून टाकते. आणि हाताचं इथे ब्लड काढलं ना, तर ते काय केलं होतं आपण, टेस्ट केल्या ना, काही टेस्ट करायच्या बाकी होत्या.
हम्म.
पूजा बोलली, आता पूजाकडे माझी ट्रीटमेंट चालू आहे ना, मग तिला माझे काही रिपोर्ट वगैरे चेक काढायचे होते, तर ते केलं आम्ही लॅबमध्ये जाऊन ब्लड. आता रिपोर्ट येतील ना थोड्या वेळाने.
हा, एक तासाने भेटणार आहे ते.
तर पूजा आपली माझी आता ट्रीटमेंट सुरूच करणार आहे. होमिओपॅथी मेडिसिन वगैरे मी घेणार आहे. म्हणजे काल माझ्या हाताचा हा अंगठा आहे ना थोडा सुजला होता, दुखत होता ना, आता थोडासा बरा आहे, थोडासा कमी दुखतोय. त्यामुळे तिला बोलली की लवकरात लवकर माझी ट्रीटमेंट सुरू करतो, म्हणजे पटकन नीट होईल मी, कारण मला रेसिपीज करायच्या आहे खूप साऱ्या. यावर्षी तर मी काहीच केलं नाही, मोदक नाही, काही नाही, करंजी नाही, चकली नाही, मंगळागौरीच्या ज्या पदार्थांच्या रेसिपी मी करत असते काहीच केलं नाही, कारण घरात लाडू पण बनवावे लागतात रोजचे. योगिता पण आलेली आहे, ती पण लाडू बनवते, त्याच्यामुळं मग लाडूचा पण भरपूर आमच्यावर लोड आहे. तर मग म्हणून मी मार्केटमध्ये जात नाही, कारण मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, त्याला अजून वेळ लागेल. म्हणून तिला बोलली की तुम्ही जाऊन साड्या वगैरे घेऊन या, मी आणल्यानंतर तुम्हाला दाखवेल, तसं तुम्हाला ती पण दाखवेल. तर म्हणून मग मी नाही जाते त्यांच्यासोबत. किती 5 कप द्यायचा आहे का वरती चहा? देऊ का गाळून मग?
असं असतं. गेला चहा, सर्व गॅसवरती चहा सांडला. आ?
बाटली नाही तर मग
पाण्याची बाटली देऊ का भरून?
जार नाही तर मग.
जार द्या नाही तर वरती त्यांना. तर सकाळी सकाळी चहा ठेवला आणि थोडासा गेला उतू. मोठा गॅस तर केला ना मी. वरती ना कामगार आलेले, तर त्यांच्यासाठी चहा करते मी, त्यांना चहा देते आता वरती. चला आता सर्व सकाळचं वातावरण आहे, ढगाळ आहे आणि हवेमध्ये पण गारवा आहे, त्यामुळे मला पण थंडी वाजते. आणि पाऊस नाही आहे पण ऊन पण नाही आहे बाहेर. तर आता वरती कामगारांना सर्वांना चहा दिला आणि मी काही चहा घेतला नाही, कारण आता साखरेचा चहा मी बंद केला आहे. घेतला तर मी गुळाचाच घेते. आणि आपलं घर जरा आज एकदम असं शांत आहे, कारण पूजा तिच्या घरी गेली ना काल, त्यामुळे मग थोडंसं असं सुन्न झालेलं आहे. पूजा असते की तिची बडबड चालू असते आणि आता ती तिच्या घरी गेली आहे काल, तर मग तिथून पुढे मी पण काही शूट केलं नाही. आत्ता व्हिडिओला सुरुवात केली. काल तिने माझ्या काही टेस्ट केल्या होत्या, तर त्यातले काही रिपोर्ट आले, काही यायचे बाकी आहे. तर ते पॉझिटिव्ह आले 2 रिपोर्ट. तर त्यामध्ये ना माझं रक्त कमी झालेलं आहे, जे 13-14 पॉईंट पाहिजे ना ते 7 पॉईंट झालेले आहे. तर गेली 2-3 महिन्यापासून आहे ना कामाचं प्रेशर पण वाढलेलं होतं, कारण सतत लाडूमध्ये मी बिझी असायची, त्यामुळे मग माझ्या स्वतःकडे लक्ष द्यायला मला इतका वेळ मिळाला नाही. कधी कधी जेवण पण आमचं खूप उशिरा व्हायचं, 2:30-3 वाजता, कधी कधी 4 पण वाजायचे कामामुळे. तर मग माझ्या ते लक्षातच आलं नाही. मला असं वाटायचं की आपण सतत कामामध्ये असतो, सतत काम करावं लागतं, त्यामुळे आपल्याला थकवा जाणवत असेल. पण काल समजलं मला की माझं रक्त इतकं कमी झालंय, 7 पॉईंट आहे आता, त्यामुळे मला थकवा यायचा आणि त्यात युरिक ॲसिड वाढलेलं, त्यामुळे हाडं पण अधूनमधून दुखायची. पण मी दुर्लक्षच केलं होतं. तर आता पूजा माझी ट्रीटमेंट घेते, तर तिने माझे काही रिपोर्ट अजून पण काढले, 5 रिपोर्ट काढले काल. तर RA factor पण मी चेक केलं, त्याचा पण रिपोर्ट काढला, तर तोही पॉझिटिव्ह आलाय. तर आता त्यावरती पण ट्रीटमेंट घ्यायची मला. तर काल मी रात्री काही ड्रायफ्रूट भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. तसं तर मी ड्रायफ्रूट खाते पण सुके खायची, पण आता मी पाण्यात भिजून खाणार आहे. तर हे बघा, मी रात्री भिजत टाकले एवढे ड्रायफ्रूट, ते मी थोड्या वेळाने आता बसून खाणार आहे, किंवा मग दुधामध्ये त्याचा ज्यूस करून पिईल, असं काहीतरी करेल. आणि हे बघा, काल तिने 2 नारळ पाणी पण आणले, तर एक मी काल पिलो आणि एक मी आता आज पिईल.
म्हणजे नारळ पाणी पिल्यामुळे थोडीशी एनर्जी येईल माझ्यामध्ये, कारण आता सध्या गणपती बाप्पांचं आगमन होणार, तयारी करायची घरामध्ये, पूजाच्या घरी पण महालक्ष्मींची स्थापना, तिकडे पण जायचं आहे, तर थोडी नीट पण झाली पाहिजे मी. म्हणजे तशी तर मी चांगलीच आहे, मला जास्त काही झालेलं नाही किंवा खूप जास्त मी आजारी आहे असं पण नाही आहे, फक्त थोडासा थकवा जाणवत होता, तोच फक्त आता कमी करायचा आहे, कारण मला पण असं आवडत नाही, मला सतत काम करायची सवय आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आता खूप साऱ्या जुन्या ताई माझे व्हिडिओ बघतात, तर तुम्ही माझे व्हिडिओ बघून तुम्हाला पण तुमचा आळस जातो, तुम्हाला पण उत्साह येतो. तसंच मला पण असं वाटतं की नकोय, मला आजार पण अजिबात आवडत नाही आणि एका ठिकाणी बसायलाही आवडत नाही, मला काही ना काही करायची सवय आहे. त्यामुळे म्हटलं पटकन नीट होऊ, तर आता थोडंसं खाण्यापिण्याकडे, थोडंसं आपल्या आहाराकडे लक्ष द्यायचं आहे, हेल्दी खायचं आहे आणि जमलं तर मी योगासन किंवा मग थोडासा व्यायाम पण करणार आहे. तर म्हटलं बघू आता. आता आमच्या सिन्नरमध्ये योगा क्लास जिथे घेतात तिथे पण मी ट्राय करणार आहे, म्हणजे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आता सध्या गणपती बाप्पा येतील तर त्याचीच सर्व काही तयारी करायची. अजून तर आमची काहीच तयारी नाही आहे, डेकोरेशन वगैरे काय करायचं कसं करायचं अजून ते पण प्लॅनिंग नाही आहे. त्यामुळे मग म्हटलं आता बघू, आता 1-2 दिवसच राहिले गणपती बाप्पांना यायला, तर ते पण बघायचं आहे आम्हाला. आणि तुम्हाला आम्ही मग सर्व काही दाखवूच व्हिडिओ पुढचे. पण म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं तुमच्याशी बोलायचं होतं मला, तर कालच्या व्हिडिओबद्दलच बोलायचं होतं. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला, तर खूप साऱ्या ताई बोलल्या की बरं झालं पूजा तिच्या घरी गेली, तिला सर्व कार्यक्रम अटेंड करता येईल आणि शेवटी ती देवी आईच्या कार्यक्रमाला चालली तर देवी आईचा आशीर्वाद तिला मिळेल, थोडीशी सेवा तिच्या हातून घडेल, तिच्या बाळावर चांगले संस्कार होतील. त्यामुळे मी पण तिला बोलली की जातो, शेवटी देव आपल्याला काही वाईट करत नाही, देव आपलं चांगलंच करतो. मग ती तिच्या घरी गेली आणि बऱ्याच ताईंना माझा कालचा व्हिडिओ बघून असं वाटलं असेल की ताई खूप रागात बोलल्या किंवा चिडून बोलल्या, तर खरं सांगते एवढी पण मी रागात काही बोलली नाही आहे. काही ताईंनी ज्या निगेटिव्ह कमेंट केल्या होत्या ना की तुम्ही असं करता, तुम्ही तसं करता, याला मान दिला नाही, त्याला मान दिला नाही, किंवा बऱ्याच कमेंट्स येतात मला कधी कधी निगेटिव्ह, तर मी त्यांच्याकडे दुर्लक्षच करते. पण माझ्या परिवाराबद्दल जर कोणी काही बोललं तर मला वाईट वाटतं आणि सहन करून करून किती सहन करणार, कधीतरी आपल्याला बोलावंच लागतं. त्याच त्याच कमेंट जर सारख्या सारख्या येत असल्या तर मग बोलायची पाळी येतेच, नाहीतर मी कमेंटकडे दुर्लक्षच करते. कारण बऱ्याच ताई बोलतात की कमेंटकडे दुर्लक्ष करा, म्हणून मी कधी कधी इग्नोर करते. पण आता सध्या ऋतू पूजा चॅनेलवरती खूप साऱ्या ताईंनी निगेटिव्ह कमेंट केलेल्या होत्या. पूजा इकडे आल्यानंतर खूप साऱ्या निगेटिव्ह कमेंट आलेल्या होत्या त्या चॅनलवरती, तरी पण आम्ही दुर्लक्ष केलं. पण माझी मुलगी आता प्रेग्नन्सीमध्ये आहे, तिने खूप टेन्शन घेतलं होतं त्या कमेंटबद्दल पण, कारण तिला असं वाटायचं की आपलं सर्व काही चांगलं आहे, म्हणजे तिच्या घरचे पण इतके तिला समजून घेतात, अजिबात तिला काम करू देते नाही, तिची काळजी घेतात. कारण मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी त्यांनी घर आवरायला काढलं होतं, त्यावेळेस पूजाने पण मदत केली होती आणि ते करून करून तिचं बाळ खाली आलं होतं थोडंसं.
तिला त्रास झाला होता. आता तुम्हाला इतकं बारीक सारीक सांगून उपयोग नाहीये, कारण एवढं पण बारीक सारीक मी तुम्हाला नाही शेअर करू शकत. पण डॉक्टर त्यावेळेस तिला बोलले होते की तू खूप जास्त वाकून काम करू नको किंवा जड उचलू नको, खूप जास्त उभी राहू नको, त्यामुळे हा त्रास तुला होईल, पुढे पुढे काही झालं तर मग काय करायचं. त्यामुळे तिचे घरचे खूप काळजी घेतात तिची आणि आम्ही पण तिची काळजी घेतो. म्हणून यावेळेस घर आवरण्याच्या आधी म्हणजे ती इकडे आली. पण काहींना असं वाटलं की मुद्दाम निघून आली, तर असं काहीच नाही. ती तिथे जरी असते ना तरी तिथे तिला बाजूला रूममध्ये बसवलं असतं, आराम करायला लावला असता. म्हणून त्यांच्या फॅमिलीमध्ये तिला अजिबात कोणी काम करू दिलं नसतं. पाण्याच्या ठिकाणी कधी फरच्या कशा असतात आत्ताच्या, सर्व काही अशा चोपड्या असतात, कधी पाय सटकला घसरला, सर्व काही कामांमध्ये तिला थोडीशी काळजीच घ्यावी लागते. तर अशा काही कमेंट येतात ना, मग त्यामुळे वाईट वाटतं आम्हाला पण कुठेतरी की आपण इतकं चांगलं बोलतो, चांगलं दाखवतो आणि जे काही आहे खरं खरं मी ते तुम्हाला सर्व काही दाखवत असते. माझ्या व्हिडिओमध्ये कधी खोटेपणा नसतो. आणि माझ्या परिवाराबद्दल जर अशा काही कमेंट आल्या तर मग मला थोडाफार राग येणारच. म्हणून मी बोलली की परिवारामध्ये नका ना तुम्ही वाद घालू, तुम्हाला काय बोलायचं ते मला बोला की ताई तुम्ही असं, ताई तुम्ही तसं, तर मी तुम्हाला त्यावरती कमेंटला रिप्लाय पण देते की आता आमच्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेनुसारच मी सर्व काही करते, त्याच्या व्यतिरिक्त मी जास्त काही करत पण नाही, कमीही करत नाही. आणि जरी ज्या ताईंना वाईट वाटेल असेल तर मी त्यांना हात जोडून माफी मागते जर तुम्हाला माझ्या शब्दांचा काही राग आला असेल तर. आणि कसं असतं आता सोशल मीडियावरती आपण सर्व काही दाखवतो, सर्व काही म्हणजे जे चांगलं चांगलं आहे तेच मी तुम्हाला दाखवते. 20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पूर्ण आयुष्य तर मी काही तुम्हाला दाखवत नाही. आमच्या काही पर्सनल गोष्टी असतात त्या तर मी काही तुम्हाला शेअर करत नाही. तर काही गोष्टी मी तुम्हाला सांगत पण नाही किंवा दाखवत पण नाही. पण मला पण असं वाटतं की सर्वांना आपले व्हिडिओ बघून एक पॉझिटिव्हिटी वाटली पाहिजे, छान वाटलं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला तसे व्हिडिओ शेअर करत असते. पण परिवारामध्ये जर कोणी वाद घालण्याचा प्रयत्न केला, एकमेकांची मन वाईट करण्याचा प्रयत्न केला तर ते मी पुढे पण सहन करणार नाही आणि आजही सहन करणार नाही. तर हे माझं आहे की मला वाटतं की आमच्या परिवारामध्ये सर्वच जण कमेंट्स वाचतात, कोणाचंही मन वाईट होऊ नये. शेवटी आम्ही पण माणूसच आहोत, आम्ही काही परमेश्वर नाही की सर्व सहन करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आम्ही पण मनुष्य आहे, कुठेतरी आमच्याही मनाला वाईट वाटतं ना. आता मागे मागे काही वाद झाले होते अशाच कमेंटवरून, तर आम्ही पुन्हा एकमेकांमध्ये पुन्हा ते गैरसमज दूर केले आणि पुन्हा आम्ही एकत्र आलो. असं तुम्ही करू नका. आता मला पण माहिती आहे सर्वच कमेंट चांगल्या येणार नाही, काहीतरी कमेंट वाईट येतील आपल्याला, तर त्या मी इग्नोरच करत असते. आणि म्हणतात ना, चांगल्या कांद्यांमध्ये एक दोन कांदा सडका असतो, उचलून तो काढून फेकायचा. तर मी इथून पुढे तेच करणार आहे. ज्या पण मला निगेटिव्ह कमेंट येतील ना त्या डिलीट करून टाकेल किंवा त्यांना ब्लॉक करेल. ज्यांना पटत नाही माझे व्हिडिओ त्यांना काढून टाकायचं. मग माझ्या हातात तोच पर्याय आहे, मग काही नाही. असं नाही मला गर्व झाला, खूप अहंकार झाला, असं नाही, असं नका समजू. पण कसं आहे, त्या कमेंट परिवारामध्ये सर्वजण वाचणार, परत परत त्या कमेंट येणार, मग ते आमच्यात वाद होतो. आमच्यात वाद होऊ नये, आमच्या परिवारामध्ये तो फूट पडू नये, त्यामुळे मला ते नाविलाजाने करावं लागेल, बाकी काही नाही. आणि तुम्ही पण आता सर्वजण माझे व्हिडिओ बघतात, तसं तर माझी यूट्यूब फॅमिली खरंच खूप छान आहे, सर्वजण मला समजून घेतात, सांभाळून घेतात. पण काही जण असतात नवीन, जे ज्यांना काही माहीत नसतं, अचानक कमेंट करतात, हे असं झालं, ते तसं झालं, काहीतरी कोणीतरी असतंच असं. तर त्याच्याकडे मी दुर्लक्षच करणार आहे इथून पुढे पण. आता मी नाही लक्ष देणार कोणाकडे किंवा निगेटिव्ह कमेंटकडे. आल्या निगेटिव्ह कमेंट तर मी डिलीट करत जाईल. त्याच्यामुळे मग मी पण जास्त लोड घेणार नाही. आणि इथून पुढचे व्हिडिओ पण तुम्हाला माझे छान छान येतील. तर ज्या पण ताईंना माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी नक्कीच बघत जा. आणि आता गणपती बाप्पा आल्यानंतर 10 दिवस तर आपल्या घरामध्ये खूप छान वाटतं, एकदम असं प्रसन्न वातावरण राहील. तसं तर आमच्या घरात गणपती बाप्पा आहेच, <laughs> आमच्या घरातलं वातावरण तर रोजच प्रसन्न असतं, ते काही बोलायची गरज नाही आहे. छान वाटतं बाप्पा घरात असल्यावर, पण अजून दुसरे बाप्पा पण येतील तर अजून पण छान वाटेल. आणि जे काही व्हिडिओ असतील यापुढे ते सर्व काही मी तुम्हाला शेअर करेल. मला पण पटकन नीट व्हायचं आहे, तशी तर मी आहे चांगलीच आहे, पण अजून छान छान काही काही रेसिपी तुम्हाला करून दाखवायची आहे. गेली 2-2.5 महिन्यापासून रेसिपी पण करता आल्या नाही मला, कारण ह्या बाकीच्या कामांमुळे मला नाही जमलं. तर आता मी मस्त मस्त छान छान मोदक वगैरे, थोडंसं फराळाच्या वस्तू म्हटलं त्या सुरू करू आपण, त्या पण थोड्या थोड्या दाखवू. आणि दिवाळीचं परत फराळ वगैरे राहील पुढे, सर्वच काही कामं राहतील तेव्हाचे, ते पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर नक्की माझे रोजचे व्हिडिओ बघत जा. आणि ज्या पण ताईंना वाटलं की माझं काही चुकत असेल तर मला समजून पण सांगा, तर मी नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय देईन. तर चला आता थोडंसं दूध घेते, ड्रायफ्रूट खाते, म्हणजे सकाळी सकाळी खाल्लं तर थोडीशी एनर्जी येईल <laughs> आणि लवकरात लवकर मी बरी होईल. तर चला, कोणाला काही अजून बोलायचं असेल कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा, मला विचारा. आणि तुम्हाला जर कोणाला माझ्या बोलण्याचा राग आला असेल तर मनापासून माफी मागते तुमची सर्वांची. आज तर सोमवार आहे, आज साबुदाणा टाकलाय मी, मिस्टरांना राहुलला आवडते साबुदाणा खिचडी, आणि मी फ्रूट वगैरेच घेईल आता, काही साबुदाणा पण जास्त खाणार नाही, कारण थोडंसं माझं वजन पण मला कमी करायचं आहे त्यामुळे. आणि माझा हात थोडासा दुखत होता अंगठा, तर तोही बरा झाला, आपोआप बरा झाला, मेडिसिन न खाताच बरा झालाय. तर म्हटलं चला आता युरिक ॲसिड वाढलंय ना, तर ते पण कमी करू, कारण आहारामध्ये मला बऱ्याच पथ्य पाळायला सांगितलं आहे. डाळीचे पदार्थ बंद करायला सांगितले, पालक, टोमॅटो, वांग, फ्लावर, बऱ्याच अशा गोष्टी आहे की त्या खायच्या टाळायच्या आहे. तर मग आता काय खायचं काय खायचं नाही तेच बघावं लागेल मला. आणि थोडासा योगा किंवा मग व्यायाम पण करायला सुरुवात करणार आहे मी, म्हणजे अजून थोडंसं बरं वाटेल.
तर चला आता आवरून घेते मी, काम वाढलंय मला. रात्री काही ड्रायफ्रूट मी पाण्यामध्ये भिजत टाकले होते, तर त्यातलं पाणी सर्व काही काढून टाकलं आणि आता ते एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याचं जे पाणी आहे ना ते काही प्यायचं नाही. आणि हे ड्रायफ्रूट आता चावून चावून खाऊन घेते, नाहीतर मग दुधामध्ये ज्यूस करणार होते, पण पुन्हा म्हटलं की गरम गरम दूध आहे तर मग तेच एका ग्लासमध्ये काढून घेतलं माझ्यासाठी. आणि हे दूध पण आहे ना गाईचं आहे, तर चहाऐवजी मग मी दूधच घेतलं, त्यामध्ये साखर काही टाकली नाही. आणि दुधासोबतच आता हे ड्रायफ्रूट खाणार आहे, तर बदामचे जे साल आहे ना ते काढून घेते, कारण भिजवलेले ड्रायफ्रूट असतात तर त्याचा रिझल्ट पण चांगला आणि लवकर मिळतो असं म्हणतात. म्हणून मग मी माझ्यासाठी आता हे घेतलं आहे माझा सकाळचा नाश्ताच, आणि आता बसून निवांत खाते. खरं तर 40 नंतरच आपल्याला असे काही आजार उद्भवतात आणि वयामानाने आपल्याला थकवाही येतो, तर तुम्ही पहिल्यापासूनच ड्रायफ्रूट किंवा हेल्दी आहार घ्यायला सुरुवात करा, म्हणजे असं काही होणार नाही पुढे. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.